बार्शीटाकळीचे धडाकेबाज पत्रकार रामदत्त राठोड यांचा वाढदिवस झाला मोठ्या उत्साहात साजरा. 30 जून 2005 रोजी बार्शीटाकळी येथील डॅशिंग पत्रकार श्री रामदत्त सावजी राठोड यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील तसेच बाहेरून आलेल्या पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार श्री नारायण दाभाडे साहेब, crime reporter, police officer, Shri Vivek Shegokar, video journalist, Bharati news व तालुका अध्यक्ष, डिजिटल मीडिया परिषद शेगाव, रशीद शेख बागवान, मुख्य संपादक, सच के साथ ब्रेकिंग न्यूज 24 जळगाव, इरफान शेख, उपसंपादक, बार्शी टाकळी, सच के साथ ब्रेकिंग न्यूज 24, तसेच आलमगीर खान, अध्यक्ष, लिटिल स्टार इंग्लिश स्कूल बार्शी टाकळी यांची मान्यवरांची उपस्थिती लाभली. तसेच पोलीस ऑफिसर न्यूजचे महाराष्ट्र क्राईम रिपोर्टर श्री नारायण दाभाडे साहेब यांनी श्री रामदत्त राठोड यांची बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधीपदी नियुक्ती केली. या विशेष दिवशी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाला वेगळेच महत्त्व प्राप्त करून दिले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी इरफान शेख, इस्माल खान, इनाम शेख तसेच वसीम सर यांनी विशेष सहकार्य करून मोलाचे योगदान दिले. रामदत्त राठोड यांना वाढदिवसानिमित्त सर्व पत्रकार व मित्र परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगोकार, बार्शी टाकळी, जिल्हा अकोला.
सत्कार होत आहे. ही अशी पिढी आहे, ही आपली अशी पिढी आहे की ज्यांनी कधी आपल्या लहानपणी किंवा आपल्या शालेय जीवनात वाढदिवस साजरा केलेला नाही, पण आज माध्यमातून एकत्रित जमलेल्या आणि बदलत्या काळानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होत असलेले वाढदिवस लहानपणी जे आम्ही अनुभवले नाही ते आम्हाला या निमित्ताने आहे.
आवाज कम.
आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते रामदत्त राठोड स्वागत होत आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत.
सन्माननीय बार्शीटाकळी येथील पत्रकार रामदत्तजी राठोड साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही पत्रकारांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करत आहोत. त्याचबरोबर पोलीस ऑफिसर क्राईम रिपोर्टरच्या बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधीचे पद सुद्धा त्यांना आजच्या दिवशी मी जाहीर करत आहे.